नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. प्रथमतः सर्व बैलगाडा प्रेमींना माझा नमस्कार. व्हिडिओ आवडला तर शंभर टक्के सबस्क्राईब करा मित्रांनो आणि इतरांनाही शेअर्स करा. जर कोणी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी इथून पुढेही चांगले अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, हा विषय आहे गोळीबारांचा, बैलगाडा क्षेत्र आणि गोळीबार. पंढरी शेठ फडके म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येणारी जी इमेज आहे मित्रांनो, की गळ्यामध्ये चार पाच किलो सोनं, हातामध्ये सोनं, पांढरे चकचक पांढरे शुभ्र कपडे, पायामध्ये पांढरी कोल्हापुरी. आणि या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो पंढरी शेठ फडके, ज्यांना माहित नसतील त्यांना. हे आहेत मित्रांनो पंढरी शेठ फडके. लहानपणापासून त्यांना छकड्याचा नाद होता. घरामध्ये आजोबा वडील यांना सुद्धा छकड्याचा नाद होता. ते तर लहानपणी स्वतःच गाडी चालवायचे आणि गाडी जिंकल्यानंतर खूप त्याचा जल्लोष पण करायचे. अड्ड्यामध्ये त्यांच्यावरती भरपूर गाणी निघाली. ज्यावेळी त्यांची त्यांचा बैलगाडा जिंकायचा त्यावेळी ते गाड्यावर बसून डान्स पण करायचे या ठिकाणी आणि त्यांची भरपूर प्रसिद्ध अशी गाणी सुद्धा उदयास आली मित्रांनो. असं हे एक व्यक्तिमत्व पंढरी शेठ फडके. पनवेलच्या पट्ट्यामध्ये त्यांचं वास्तव्य असणाऱ्या व्यवसायाने ते घर, जागा, जमीन याचा व्यवहार करणारे आणि त्याचबरोबर बिल्डर म्हणून काम करणारे हे पंढरी शेठ फडके. आणि त्यांच्या दावणीला असणारा बादल, बंड्या, पक्षा, सर्जा, राजा, निशान, वजीर अशी अनेक नामांकित बैल त्यांच्या दावणीला होती. परंतु या ठिकाणी बैल सांभाळण्यासाठी सोय नसायची म्हणून ते सातारा, खटाव, मान या ठिकाणी आपली बैल सांभाळायला द्यायचे. त्या ठिकाणी त्यांना बैल सांभाळायला दिल्यानंतर त्याच्या बदल्यात त्यांना पैसेही द्यायचे व त्या ठिकाणी बैल घाटावरती हिंद केसरी मैदान पडायची, त्यांना ट्रेन करायची व खाली बिनजोडसाठी बैल त्यांना पटल्यानंतर ते बिनजोडसाठी मुंबईला घेऊन यायचे. ते ड्रायव्हर लोकांना पण जीव लावायचे. जर एखादा ड्रायव्हर जर सांगून त्याने गाडी मारली तर त्याला बुलेट, हिरो होंडा वगैरे अशा गाड्या बक्षीस द्यायचे. त्यातले बाळू दिवडे यांनी सांगून बिनजोडची गाडी मारल्यानंतर पंढरीशेठ फडके यांनी त्यांना बुलेट प्रेझेंट केली होती, बक्षीस दिली होती. त्यानंतर त्यांच्याकडे विठ्ठल नानाही बरेच दिवस होते, वजीर, निशान, सर्जा. त्यानंतर बारीक ड्रायव्हर, हिंदकेसरी ड्रायव्हर होते सगळे मित्रांनो. सगळे या ठिकाणी पंढरीशेठ फडकेंकडं त्यांच्या गाडा गाड्यावरती होते, कारण ते गाडा मालक गाडा मालक असा होता तो की ड्रायव्हर लोकांना खूप जीव लावायचा या ठिकाणी.
या ठिकाणी बैल तयार झालेले ते मुंबईला न्यायचे व त्या ठिकाणी स्पर्धा व्हायच्या त्या बिनजोडच्या. आता मित्रांनो, बिनजोड म्हटलं की या ठिकाणी खेळ कमी आणि इरज जास्त, खुन्नस जास्त. तर अशाच पद्धतीत त्या ठिकाणी आडिवली येथील आपले राहुल भैया पाटील, तुम्हाला दाखवतो मी. हे आहेत मित्रांनो आडिवली येथील राहुल पाटील, मथुरचे मालक. मथुर मथुर म्हणजे मित्रांनो त्यांचं जीव की काळीज आहे. या ठिकाणी मथुर हा महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत केसरी, बिनजोडमध्ये त्याला जोडच नाही मित्रांनो. असे हे दिलदार राहुल पाटील यांची आणि पंढरीशेठ फडके यांची अड्ड्यात नेहमीच भेट व्हायला लागली. मित्रांनो, या भेटीमध्ये त्यांच्या लढती पण सुरू झाल्या. बिनजोडचा बादशाह म्हणजे मथुर. मथुरने जवळजवळ तब्बल तीन वेळा त्यांच्या बादलला मात दिली बिनजोडमध्ये. त्यानंतर पंढरीशेठ फडकेंनी यामध्ये भारत, त्यानंतर सोनारपाड्याचा सोन्या, मांगडे तात्यांचा सुंदर अशी बरीच बैल घेऊन सुद्धा या ठिकाणी मथुरला फाईट देण्याचा प्रयत्न केला. पण मथुरने दोन तीन वर्ष त्या, त्या अड्ड्यामध्ये कुणालाही या ठिकाणी बिनजोडमध्ये जिंकू दिले नाही. त्याचंच रूपांतर यांच्या दुश्मनीमध्ये सुरू झालं. त्यांची शिवीगाळी झाली, बाचाबाची झाली. परंतु काही गाडा मालकांनी सांगितलं की तुमच्यामुळे ह्या बैलगाडा शर्यती बंद होतील, ते थोडे दिवस गप्प बसले. हे एक ही एक ठिणगी म्हणावी लागेल या ठिकाणी गोळीबाराची. आणि दुसरा विषय असा मित्रांनो, या ठिकाणी डोंबिवली, कल्याण डोंबिवलीमधून कुणाल पाटलांच्या विरोधात राहुल भैया पाटील नगरसेवक म्हणून उभा राहणार होते. हे ज्यावेळी पंढरीशेठ फडकेंना कळालं, आता कुणाल शेठ पाटील हे तर पंढरीशेठ फडकेंचे मित्र, जुने मित्र, तर तेव्हा या दोघांनी मिळून यांचं कट कारस्थान रचलं असं राहुल भाई यांचं म्हणणं होतं. आणि त्यानंतर त्यांनी अंबरनाथ येथे, आनंदनगर येथे अठरा फायर केले, अठरा राऊंड फायर केले. त्याच्यामध्ये सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही. परंतु त्यानंतर पंढरीशेठ फडके यांना अटक झाली आणि त्यानंतर काही दिवसांनी त्यांना जामीन झाल्यानंतर त्यांना मधुमेहाचा अतिशय त्रास होता. त्याच्यामध्ये त्यांना पायाला पायाचं ऑपरेशनही झालं, म्हणजे त्यांना चालता येत नव्हतं. त्यांचे कार्यकर्ते त्यांना शर्यतीला उचलून आणायचे, गाडीवरती बसवायचे. परंतु त्यानंतर मात्र थोड्याच दिवसात त्यांचा हृदयविकाराने या ठिकाणी मृत्यू झाला. असा एक बैलगाडा प्रेमी या ठिकाणाहून हरपला मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, याच बैलगाडा शर्यतीत दुसरी एक ताजी घटना म्हणजे आपल्या फलटणची घटना. कैलासवासी निंबाळकर सर, एक पोलीस अकॅडमी प्रशिक्षण केंद्र सांभाळणारे एक शिक्षक गरिबांच्या मुलांना खूप मदत करत होते.
म्हणजे इव्हन ते फक्त चार साडेचार हजार रुपये घेऊनच त्या ठिकाणी मुलांना शिकवत होते. आणि त्यानंतर त्यांना ज्यावेळी बैलगाड्याचा नाद लागला, बकासूरचे ज्यावेळेस त्यांनी शर्यती पाहिल्या, त्यानंतर बैलगाडा शर्यतीचा त्यांना नाद लागला, त्यावेळी त्यांनी विठ्ठल ड्रायव्हर यांच्याशी जवळीक साधली. यांच्याशी जवळीक साधून त्यांनी बैल खरेदीलाही सुरुवात केली आणि विक्रीलाही सुरुवात केली आणि त्यानंतर बैलगाडा शर्यतीत सुद्धा ते उतरले. तर विठ्ठल नानाची आणि त्यांची मैत्री कशी झाली की अड्ड्यामध्ये एकदा तीस हजार रुपये त्यांचे सासवडला हरवले होते सरांचे, ते विठ्ठल नानाला सापडले, ते त्यांनी सरांना परत आणून दिले. त्यामुळे सरांना त्यांचा विश्वास पटला व त्याच दिवशी सासवडच्या अड्ड्यामध्ये भरपूर पाऊस झाला होता व सर्व गाडा मालक फोर व्हीलर निघून गेले होते, परंतु विठ्ठल नाना मात्र एक पट्टीचा अव्वल दर्जाचा हिंद केसरी ड्रायव्हर हातामध्ये चप्पल घेऊन चिखल तोडूत येतात येत असताना पाहिल्यानंतर सरांना कसं तरी झालं आणि सरांनी त्यांना आठ दिवसामध्ये इट्रिका गाडी स्वतः पूर्ण पैसे भरून चावी त्यांच्या हातात देऊन त्यांना बक्षीस दिली. असं एक दिलदार व्यक्तिमत्व या ठिकाणी होतं सरांचं. आणि सर त्यांना थोड्याच दिवसात बंगला सुद्धा बांधून देणार होते. ज्यावेळी मित्रांनो सुंदरचा व्यवहार ठरला, सुंदरचा व्यवहार ठरला सदोतीस लाखाला, विसारापोटी गौतम काकडे यांनी त्यांना पाच लाख रुपये दिले व राहिलेले बत्तीस लाख रुपये देतो म्हणून त्यांना बोलावून घेतलं. त्या ठिकाणी त्यांची तकतक झाली. त्याच्यामध्ये गौतम काकडे यांनी त्यांच्यावरती गोळीबार केला व त्या गोळीबारात श्री कैलास श्रीयुत रणजित निंबाळकर सर यांचा मृत्यू झाला. आणि आता त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची जी दावण आहे, त्यांचा सर्जा आहे वेगाचा बादशाह हिंदकेसरी व त्यांचे साई वगैरे सर्व या ठिकाणी अंकिताताई यांना सुद्धा ते सर्व मदत करतात आणि आज त्यांच्याच नावावरती विठ्ठल नाना सुद्धा या ठिकाणी ही गाडी चालवतात. म्हणजे मित्रांनो, असं एक दुसरं सुद्धा दिलदार व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्यातून गेलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो रणजित निंबाळकर सर. मित्रांनो, हे आहेत रणजित निंबाळकर सर. सांगायचं एवढंच आहे मित्रांनो या ठिकाणी की हा एक खेळ आहे, मराठी मातीतला खेळ आहे. कुस्ती आणि बैलगाडा शर्यत ही महाराष्ट्राची शान आहे, हे पहिल्यापासून शानच आहे. तर ही कॉलर आपण खाली न उतरवता हिला एक खेळाच्या पद्धतीने खेळलं पाहिजे. तुम्ही धावपट्टीत आल्यानंतर तुम्ही तेवढ्यापुरतं काय असेल आणि धावपट्टी ज्यावेळेस आपण ती सोडू त्यानंतर या ठिकाणी तुम्ही भावाभावासारखंच वागलं पाहिजे. त्याच वेळेस या खेळाची खऱ्या अर्थाने जी मे आपण आत्मा आहे म्हणतो या खेळाचा, तो तुमच्या आमच्यामध्येच आहे. तर या ठिकाणी सर्वांनी बैलगाडा क्षेत्रातले सर्व नियम पाळून या ठिकाणी कुणी कोणाची दुश्मनी करू नये. कोण ना कोणतरी हरत असतो, कोण ना कोणतरी जिंकत असतो.
पुन्हा एकदा माझी सर्वांना विनंती आहे की जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, इतरांनाही पाठवा आणि मी नेहमी बैलगाडाचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला देणार आहे इथून पुढेही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.